हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे बंजारा समाज STमध्ये आरक्षण मागतोय, काय सांगाल?
जय सेवालाल। हैदराबाद गॅजेट या माध्यमातून आपल्या मराठा समाजा बांधवांना जे काही न्याय मिळाला त्याच्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो व आज जे आमच्या बंजारा समाजाची जी मागणी आहे, आम्ही हैदराबाद गॅजेटनुसारच नाही तर देशामध्ये आमचा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये आमच्या सगळ्या याच्यामध्ये काही प्रमुख ठिकाणी, काही जाग्यावर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये आजही आहेत, पण या महाराष्ट्रात आम्हाला हा अन्याय भेटलेला आहे। मूळ जो ज्या अटीवर हा समाज बसतो त्या अटीला या महाराष्ट्र सरकारने, या काही शासनाने या समाजावर अन्याय केलेला आहे। मूळतः आमचे बंधू तेलंगणा, कर्नाटक, ओडिसा अशा काही ठिकाणावर SC आणि ST या प्रवर्गात आजही आहेत। पण श्री संत तपस्वी रामराव बापू आमचे धर्मगुरू यांनी वेळोवेळी महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, अटल बिहारी वाजपेयी असो, आजचे पंतप्रधान आपले माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनासुद्धा विनंती आणि 2020ला ही आमच्या समाजाला ज्या ज्या राज्यामध्ये हा ST प्रवर्गात नाही आहे त्या राज्यामध्ये या समाजाला न्याय देऊन या समाजाची परिस्थिती व या समाजाच्या जे काही दुर्दशा झालेली आहे या दुर्दशेवर एक नजर टाकून यांना, या गोरगरीब लोकांना न्याय द्यावा म्हणून मोदी साहेबांना विनंती केलेली आहे। तशाच माध्यमाने आपले लोकप्रिय आपले मुख्यमंत्री यांनी पोहरादेवी या ठिकाणी जे काही 12 फेब्रुवारीला जे काही कार्यक्रम झालेला होता पोहरादेवीला, त्यावेळेस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची स्पीच ऐकलेली आहे की या समाजाला, आमचा समाज बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये हा SC ST कॅटेगरीमध्ये आहे आणि मूळ या महाराष्ट्राच्या बंजारा समाजाला या महाराष्ट्रामध्ये अन्याय झालेला आहे, म्हणून त्यांनी स्वतः त्यांच्या तोंडाने आपल्या सर्व समाज बांधवांपर्यंत ही गोष्ट सांगितलेली आहे. तर आज या गोष्टीचा, या न्यायाचा मला वाटते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे विचार करून बंजारा समाजाला न्याय देतील, अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन